नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाच्या एकूण एकशे तीन मॅचेस झालेल्या आहेत आणि आता सध्याला दबंग दिल्लीचा लीग हा सुरू आहे. तर अशा एकूण एकशे तीन मॅचेस झाल्या, तर एकशे तीन मॅचेस नंतर बाहेर देशातील कोणते खेळाडू आहेत त्यांनी सगळ्यात जास्त पॉईंट घेतले आहेत, आपण बाहेर देशातील टॉप फाईव्ह रेडर आणि टॉप फाईव्ह डिफेंडर पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले आपण त्यांचे टॉप फाईव्ह डिफेंडर पाहूया, मग नंतर रेडर पाहूया. टॉप फाईव्ह डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर पाचवर येतो तो म्हणजे मोहम्मद नबी बख्श. मोहम्मद नबी बख्श हा गुजरातकडून खेळतोय. त्याने एकूण त्यांच्याकडून सतरा मॅचेस केले आहेत. या सतरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चौदा टॅकल पॉईंट आहेत आणि तो बाहेर देशातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर पाचवर येतो. नंबर चारवर हा अमित नादेर येतो. अमित नादेर हा तेलुगू टायटनचा खेळाडू आहे. त्याने एकूण सोळा मॅचेस केले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पंधरा टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर चारवर येतो. नंबर तीनवर हा फजल अत्राचली येतो. फजल अत्राचली हा गुजरातचा कॅप्टन देखील आहे. त्याने एकूण गुजरातकडून सतरा मॅचेस खेळल्या आहेत. या सतरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण शेहेचाळीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो विदेशी खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर तीनवर येतो. नंबर दोनवर हा रेझा मिग्रानी आहे. रेझा मिग्रानी हा जयपूरचा खेळाडू आहे. त्याने एकूण जयपूरकडून सोळा मॅचेस केले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण सत्तेचाळीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर दोनवर येतो. विदेशी खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो तो म्हणजे मोहम्मद रजा सादलू. मोहम्मद रजा सादलू हा पुणेरी पलटणचा डिफेंडर आहे. त्याने एकूण पुणेरी पलटणकडून सोळा मॅचेस केले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पासष्ट टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर एकवर येतो. पूर्ण प्रो कबड्डीच्या डिफेंडरांच्या लिस्टमध्ये देखील तो नंबर एकवर येतो. तर हे होते बाहेर देशातील टॉप फाईव्ह डिफेंडर. आता पाहूया टॉप फाईव्ह रेडर. तर टॉप फाईव्ह रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर पाचवर येतो तो म्हणजे मोहम्मद नबी बख्श. मोहम्मद नबी बख्श हा एक ऑलराऊंडर आहे आणि त्यांनी रेडिंगमध्ये सुद्धा कमाल केली आहे. त्याने एकूण सतरा मॅचेस खेळले आहेत. या सतरा मॅचेसमध्ये त्याने एकूण बारा रेड पॉईंट घेतले आहेत आणि तो विदेशी खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर पाचवर येतो. नंबर चारवर येतो तो म्हणजे अलीरेझा. अलीरेझा हा युमुंबाचा खेळाडू आहे. त्याने एकूण सात मॅचेस केले आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण तेरा रेड पॉईंट आहेत आणि तो विदेशी खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर चारवर येतो. नंबर तीनवर हा हैदर अली इक्रामी येतो. त्याने एकूण आठ मॅचेस खेळले आहेत. या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चौदा रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर तीनवर येतो. नंबर दोनवर हा मोहम्मद रजा सादलू येतो. मोहम्मद रजा सादलू याने रेडिंगमध्ये सुद्धा चांगली कमाल केली आहे. त्याने एकूण सोळा मॅचेस केल्या आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चोवीस रेड पॉईंट आहेत आणि तो विदेशी खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर येतो. विदेशी खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो तो म्हणजे युवा रेडर जाफर दानेश. जाफर दानेश हा युमुंबाचा रेडर आहे. त्याने एकूण युमुंबाकडून सोळा मॅचेस केले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकशे तेरा रेड पॉईंट आहेत आणि तो सध्याला विदेशी खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो आणि तो पूर्ण प्रो कबड्डीच्या लिस्टमध्ये नंबर बारावर येतो. तर हे होते विदेशातील टॉप फाईव्ह रेडर आणि टॉप फाईव्ह डिफेंडर. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.